नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज तारीख आहे 29 नोव्हेंबर 2024 आणि वार आहे शुक्रवार. आत्ता वाजले सकाळचे 11 वाजून 25 मिनटं झालेले आहेत आणि आज सकाळी आपण घरून जवळपास 10 वाजता निघालो आणि एक ट्रिप आता जस्ट कंप्लीट केली. आपल्याला बिरदवडीच्या इथून ट्रिप पडली होती, आराध्या हॉटेलच्या इथून. तर ते ट्रिप होती टाटा मोटर्सची चिंचवडची. चिंचवडची नसून ती ट्रिप होती स्पाईन रोडचे जे के ब्लॉक आहे टाटा मोटर्सचं, तर तिथली ट्रिप होती. पण ते कस्टमरचं लोकेशन चुकून पडलं होतं, त्यामुळं ते कस्टमर आधी आपण तिकडं गेलो टाटा मोटर्स चिंचवडला. तिथं गेल्यानंतर समजलं की ते त्यांचं लोकेशन नाही. त्यानंतर ते एडिट केले कस्टमरनी आणि के ब्लॉकला गेलो स्पाईन रोडला. त्यानंतर तिथे गेल्यानंतर ते दोन सर होते, त्यामधले एक कस्टमर आपले उतरले. त्यानंतर त्यांचं बिल कलेक्शन केलं आपण 399 रुपये उबर थ्रू. आणि त्याच्यातले एक दुसरे सर होते, त्यांना यायचं होतं इलाईट मेगा टूलिंग कंपनी म्हणून आहे अजून इकडं टाटा मोटर्सच्या समोरच थोडंसं एक 4-5 किलोमीटर अंतरावर, म्हणजे त्याच्या अपोजिट साईडला समजा. तर तिथं आपण जस्ट कस्टमरला दुसऱ्या ड्रॉप केले आणि त्यांच्याकडनं 100 रुपये एक्स्ट्रा घेतले ते 6 किलोमीटरचे. आणि इथं थांबलो जस्ट कस्टमरला सोडून. ही कंपनी बघा, ही टाटा मोटर्सच्या अपोजिट साईडला आपण इथं ह्यांना कसं सोडले आत्ता कस्टमरला दुसऱ्या, म्हणजे त्यांच्यासोबत दोन जे कस्टमर होते जे आपल्याला ट्रिप भेटली पहिली, त्याच्यातच त्यांना एकाला तिथं सोडलं टाटा मोटर्सला आणि एकाला इथं आता इलाईट मेगा टूलिंग कंपनी आहे. पैकी झाडी वगैरे आहे इथं साईडला लावूत गाडी आणि बघूयात किती वेळानंतर ट्रिप पडते कुठली. ola uber Rapido तिन्ही ॲप चालू आहेत. बघूयात नेक्स्ट आपली कुठली असेल. आणि कालचं जे कलेक्शन झालं ते काही एंड करता आलं नाही आपल्याला. घरी लवकर गेलो आणि आपलं थोडंसं पर्सनल काम लागलं घरचं, त्यामुळं ते काही एंड करता आले नाही आणि ते अपलोड पण केलं नाही व्हिडिओ. आत्ता मी जस्ट अपलोड करतो, म्हणजे आत्ता 11, 12, 1 वाजतील अपलोड करायला, तरी पण थोडंसं एडिटिंग पण बाकी आहे. ठीक आहे, बाकी बघूयात आपण आपलं काय कसा दिवस जातो. कालचा तर पूर्ण ट्रॉफिकमध्ये जामच गेला आहे आणि आजचं बघूयात कसा जातो दिवस. म्हणजे तर आता आपण आहोत विमाननगरमध्ये, फोनिक्स मॉलच्या बाजूला मारुतीचं जे शोरूम आहे त्या ठिकाणी आता कस्टमरला आपण ड्रॉप केले. आणि आत्तापर्यंत आपल्या सकाळपासून 6 ट्रिप कंप्लीट झाल्यात टोटल. ह्या कंप्लीट झाल्यात ओलावरतीच, म्हणजे दुसरा कुठलाही ॲप चालू केला नाही. लगातार आपण ट्रिप मारत गेलो सारख्या. आणि आत्ता वाजलेत 3 वाजून 54 मिनटं झालेत, म्हणजेच 4 वाजलेत आणि आपल्या 6 ट्रिप कंप्लीट झाल्यात. त्याच्यामध्ये आपण पहिले तर ते तुम्हाला मी सांगलेलीच आहे. त्याच्यानंतर आपल्याला 1-1.5 किलोमीटरवरून पिकअप आला, 1.5-2 किलोमीटरवरून, आणि ती ट्रिप होती एरडवणीची, दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या बाजूची. तर त्या कस्टमरकडून कलेक्शन केलं आहे ओलाने 258 रुपये आणि आपल्याला दिले तर 235 रुपये. आपल्याला वेळ लागला होता 1 तास ती ट्रिप कंप्लीट करायला. त्याच्यानंतर आपल्याला त्या हॉस्पिटलमधून एक ट्रिप आली होती, जे की खडकवासल्याच साईडची, नांदेड सिटीच्या जवळची तिकडची. तर ते अंतर होतं 9 किलोमीटर आणि त्याचे आपल्याला दिलेत ओलाने 172 रुपये आणि कस्टमरकडून कलेक्शन केलं 198 रुपये त्याचं. त्याच्यानंतर ट्रिप आली होती आपल्याला नांदेड सिटीतून, जे की आपली DY Patil चिंचवडची. आणि ते ट्रिप कंप्लीट करायला आपल्याला 1 तास 15 मिनटं लागले होते आणि त्या ट्रिपचे आपल्याला दिले ओलाने 289 रुपये. आणि मग तिथूनच एक छोटीशी ट्रिप आली होती आपल्याला DY पाटीलच्या इथूनच. लगेच कस्टमरला सोडल्यानंतर गेटहून लगेच दुसरं पिकअप केलं आपण पिंपळे गुरवचं. ते 5 किलोमीटरचे आपल्याला दिले तर 102 रुपये ओलानी आणि वेळ लागला आपल्याला एक 20 मिनटं त्यांना ड्रॉप करायला. तसे 15 मिनटं आणि पिकअपचे तसे 5 मिनटं पकडले तर 20 मिनटं पकडले तसे. त्याच्यानंतर आत्ता एक ट्रिप कंप्लीट केली आपण पिंपळे गुरव ते. त्यांना सोडल्यानंतर एक 800 मीटर पिकअप होता पिंपळे गुरवमधून आणि एक आत्ता जस्ट आपण ड्रॉप केलं इथं. हे अंतर 16 किलोमीटर दाखवलं. कस्टमरकडून कलेक्शन केले 245 रुपये आणि त्याच्यामध्ये आपल्याला दिले 202 रुपये ओलाने. रेट खूप कमी दिला आहे, पण कसं कंटिन्युटी चालू ठेवली मी, त्यामुळं बघू काय दिवसावर परिणाम पडतो आहे. तर आत्ता अजून आपल्या गाडीमध्ये चार काड्या CNG आहेत. गाडी तर भरपूर चालली आहे, पण अजून चार काड्या CNG आहेत. अजून बघूयात नेक्स्ट कुठली ट्रिप पडते. आणि रेट तर खूप कमी दिला आहे, पण आपण जसे आली ट्रिप मारत गेलो, कुठं थांबलो नाही आहेत आणि पिकअप पण जवळजवळ होते, 1-1.5 किलोमीटरच्या आत सगळे पिकअप होते. त्यामुळे या सगळ्या ट्रिप आपल्या कंप्लीट झालेल्या आहेत लवकर. आणि मग आता बघूयात नेक्स्ट ट्रिप आता कुठून कुठून कुठली पडते. तर मित्रांनो, आपल्याला फोनिक्स मार्केट सिटीपासून ट्रिप पडली होती शिक्रापूरची, शिक्रापूर चौकाची. तिथंच कस्टमरला ड्रॉप करून आपण यू टर्न घेऊन थांबलो तिथं. एक 10, 15, 20 मिनटं झालेत आपल्याला थांबून इथं, तरी काय ट्रिप पडायचं नाव नाही. एक आली होती ट्रिप, तर ते खूप लांबून आली होती, म्हणजे 7 किलोमीटर, 9 किलोमीटर असे पिकअप येत आहेत आणि म्हणून त्या ट्रिप आपण एक्सेप्ट केल्या नाहीत. रेट होता बऱ्यापैकी मला समजा, पण पिकअप खूप लांब होतं, त्यामुळे त्या ट्रिप आपण काही घेतल्या नाहीत. आणि आता आपण इथं आहोत चौकाच्या इथंच शिक्रापूरच्या. आणि आता इथून एक 5 किलोमीटर CNG pump दाखवते. जाऊयात, एक 10 मिनटामध्ये आपण तिथं पोहोचू, CNG वगैरे भरून घेऊ. ट्रिप काय दुसऱ्या पडत नाही आहेत म्हणजे सारख्या. आत्ता वाजले संध्याकाळचे 5 वाजून 49, म्हणजे 50 मिनटं झालेत, म्हणजे 6 वाजलेत आणि ट्रिप काय पडायचं एवढं नाव घेत नाही आहे. आपण बघूयात, थोडंसं पुढं जाऊन CNG भरून घेऊयात. आता आपल्या गाडीमध्ये फक्त तीन काड्या CNG आहेत. जाऊयात पुढं आणि बघूयात. हे आत्ता जी ट्रिप कंप्लीट केली त्याचे आपल्याला 292 रुपये दिलेत ओलाने. 28 किलोमीटर अंतरासाठी खूप रेट कमी दिला आहे, तरी आपण एक्सेप्ट केल्यात आज ओलाची ट्रिप. बघूया म्हणलं काय, ओलाला 2-3 दिवस झालं सारखं नव्हतोच आपण. ठीक आहे, कंटिन्यू ट्रिप केल्यात. आता 1630 रुपयाचं झालेलं आहे ओलावरती. पर्सनल 100 म्हणलं तर असं.
आत्ता आपण आहोत केसनंदमध्ये आणि आत्ता आपल्या भावाच्या घरी आलो होतो आपण. आणि जस्ट आपण आपल्याला काय शिक्रापूरहून ट्रिप पडत नव्हती, त्यामुळं आपण भावाला फोन केला आणि त्याच्याकडे निघालो. आज एक नवीन गाडी आपल्यामध्ये कामाला लागते, त्यासाठी एक थोडीशी चांगली सुरुवात म्हणून त्यासाठी फुलं वगैरे घेतलेत त्यांच्या संगे, त्यांच्यासोबत त्यांच्या गाडीसाठी पण आणि आपल्या गाडीसाठी पण. आणि आत्ता आपण केसनंदमध्ये आहोत. एक नवीन सुरुवात, एका नवीन गाडीला आपल्या मामाच्या मुलानं पण गाडी घेतलेली आहे. तो आज म्हणजे उद्यापासून स्टार्ट करणार आहे. तर त्याच्या एक चांगली सुरुवातीसाठी आपण आज इकडं आलोत. आणि आत्ता आपण एक पूजा वगैरे करणार आहे त्यांच्या आपल्या गाड्याची, भावाची गाडी आहे आणि मामाच्या मुलाची पण आहे. आणि आपल्या तिन्ही गाड्या लावून आता पूजा वगैरे करूयात आणि बघूयात संध्याकाळी घरी कधीपर्यंत जातोय. आणि विशेष म्हणजे आपल्या गाडीचा उद्या एक वर्ष होईल पूर्ण कंप्लीट, म्हणजे आपल्या गाडीचा उद्या बर्थडे असणार आहे. त्यासाठी म्हणलं आपण गाडी वॉश करून घेतली इकडं आणि उद्याची तयारी पण करू. आणि हे आजचा कार्यक्रम पण त्यांच्या संग आपल्या शुभ मुहूर्तावर एक सोबत आपलं सुरुवात होईल आपल्या गाडीची पण. हे आपल्या मामाच्या मुलाची गाडी हो का, मामाचा मुलगा आपल्या.
फ्लॅट लावायची.
हा लागणार आहे, फ्लॅश लागणार. हे आपल्या भावाची गाडी, आता आपण हार बांधणं चालू आहे. ही आपली गाडी. हा तू कर की. हे आपले बंधूवरी, हे आपल्या इकडं आज नवीन आज कामाला सुरुवात करणारे आपले बंधू, मामाचे मुलगा.
बस बस. पाहिजे या हिस्ट्रीमध्ये आहे काय टायर कोणत्या आठार किती आहे काय समजा कशामध्ये त्याच्या याच्यामध्ये.
हे आरतीचं ताट घेऊन उभा राहिलेली बाई आमची. पूर्ण झाली तयारी, करूयात आरती. हे बंधू आपले मोठे बंधू पूजेची तयारी करताना.
वेळ बघ कसा भारी आहे. साहेबांच्या गाडीचा बर्थडे
होय.
आज रात्री 12 वाजता.
म्हणजे उद्या उचललेले, उद्या उचललेले.
हॅपी बर्थडे सर.
गाडी गाडी इथं आहे का?
अहो तो मालकालाच बोलवते, मालकालाच बोलवते तिला बोलवते.
गाडी गाडी नाही ना, गाडी गाडी लावा.
अरे हॅपी बर्थडे वॅगनार टार्झन.
हा
जास्त दाबे.
श्रीनाथ.
जागा पोलीस इकडे बघा, गाडी आली मागून, इकडे बघा लवकर.
नारळावर नारळ. जा जागा. एकच उठलं. खालचं. एकच पडलं. तिन्ही गाड्या तेच पडलं बाबा.
नारळ आकाश ते इकडे एक फोडायचं होतं, नारळ नारळ फोडायचं नव्हतं.
नाही, त्याला कुठलं नाही.
एकावर एक नारळ फोडावा.
नाही नाही, मला माहित आहे मार्क फुटलं ये खाली घातलं.
तीन आणलं तस त्याला इथं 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 फोड लगेच, इथं फोड
फुटलं की हे? हा, मग इथं फोडा, इथं दगड आहे बकळ मोठा.
तिन्ही गाड्या पडला.
ते मारुतीला देतो, मारुतीला फोडतो.
फोड की बरं त्यांना फोड.
एक मिनिट थांबा, थोडं करून घ्या.
हा.
बंद करू गाडी.
पण दिसायला असेल तू
आणि आम्ही का भूते आहो?
पिऊ पिऊ खाऊ नको तू.
ह्याच्यातलं घ्या आणि समोर बसता.
इकडे बघ, इकडे बघ.
हाय फैमिली, हम बनाए 5 किलो चिकन बिरयानी, 2 किलो तांदूळ और 8 आदमी खाने को.
तर मित्रांनो, आता आपण निघालो होतो घराकडे. पार्टी वगैरे झाली, जेवण वगैरे झालंय आपलं इथं. भावाच्याच घरी केले सगळं आपण आता आणि निघालो घरी. डिव्हाइस ऑन केलेत. बघूया, ट्रिप पडली तर घेत घेत जाऊ, नाही तर डायरेक्ट साऱ्या सरळ घराकडे जाऊ. आता टाईम जे झाला आहे 12 वाजून 16 मिनटं झालेले आहेत आणि आत्ता आपण जस्ट निघालो. एन्जॉय एन्जॉय करू मस्तपैकी. आणि कसं आहे, आपल्या माणसाला भेटलं म्हणजे थोडीशी मस्ती मजाक आणि सगळ्या गोष्टी होत राहतात. आणि त्याच प्रकारे आपण खूप मजा केली आज भावाच्या घरी आणि पूजा वगैरे करून आपण जेवण वगैरे करून आपण निघालो आता आपल्या घरी. तर मित्रांनो, आपण आत्ता आहोत म्हाळुंगे बाण्याच्या समोर. तर आपल्याला एक ट्रिप आली होती, जी की चंदननगर बायपासच्या तिथून डायरेक्ट इथं म्हाळुंगेची. तर आपल्याला या ट्रिपचे 375 रुपये दिलेत आणि अंतर जे होतं 25 किलोमीटर होतं आणि वेळ लागला आपल्याला 50 मिनटं एका ट्रिप कंप्लीट करायला. एक अर्धा तास झाला कस्टमरला आपण ड्रॉप करून या ठिकाणी थांबलो. घरी काही गेलो नव्हतं, प्लॅन चेंज झाला रे ट्रिप चांगली पडल्यामुळं. आता 2 वाजून 21 मिनटं झालेले आहेत आणि आज सकाळी सकाळपर्यंत करण्याचा विचार आहे. ट्रिप पडत नाही कुठली, पडली तर ठीक आहे, नाही पडली तर मग आपण इथंच आराम करू आणि सकाळी उठून कामाला लागू असा विचार आहे. तर ठीक आहे, मग आता आपलं जे आजचं काम झालं आहे, ओलावरती 1600 आणि रॅपिडोवरती 375 आणि पर्सनल 100 रुपये मला तसं टोटल 1700 आणि 300 400 जरी पकडले तर टोटल आपलं किती झालं, 1700 आणि 400 2100, आणि उद्या गाडीची आपल्या एक वर्ष कंप्लीट होईल, ते आता सेलिब्रेशन अजून वेगळं आपण करणार आहे. पण आजचा दिवस ही पूजा वगैरे झाली गाड्यांची, ते गाडी नवीन आज कामाला लागणार आहे त्यामुळं. ठीक आहे, तर मग आजच्या ब्लॉगला आपण इथं जॉईन करूयात आणि भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार.